नमस्कार, मी डॉक्टर कोमल शिरोळे, त्वचारोग तज्ज्ञ, सौंदर्य तज्ज्ञ व केश विशेषज्ञ. गेल्या 10 वर्षापासून प्रॅक्टिस करते. गेल्या भागात आपण त्वचेचे विविध आजार आणि त्याबद्दल माहिती जाणून घेतली. आता आपण कॉमन प्रॉब्लेम म्हणजेच हेअरफॉल याबद्दल जाणून घेऊया. साधारणतः 50 ते 100 केस गळणे दिवसाला हे नॉर्मल असतं, पण जेव्हा 100पेक्षा जास्त केस गळतात त्याला हेअरफॉल असे म्हणतो. स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही हेअरफॉल आढळून येतो आणि आता लहान मुलांमध्येही हेअरफॉलचे प्रमाण वाढत चालले आहे. हेअरफॉलला विविध कारणे असतात, जसं स्ट्रेस, मानसिक स्ट्रेस किंवा शारीरिक स्ट्रेस. शारीरिक स्ट्रेस म्हणजेच एखादा तुम्हाला आजार झाला असेल, एखादी सर्जरी झाली असेल किंवा पोस्ट कोविड नंतर जो हेअरफॉल आढळून आला तो. सेकंड म्हणजे हॉर्मोनल. हॉर्मोनल म्हणजे डिलिव्हरीनंतर होणारा, तर तुम्हाला PCODच्या समस्या असतील किंवा थायरॉइड असतील तर त्याच्यामध्येही हेअरफॉल आढळून येतो. Vitamin deficiency. Vitamin डेफिशियन्सीमध्ये vitamin B12 आणि D3 हे प्रमुख कारण असते. तसेच लो आयर्न असेल आणि लो प्रोटीन असेल तरीही हेअरफॉल आढळून येतो. पुढचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेनेटिक्स, म्हणजेच अनुवंशिकता. जर तुमच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री असेल टक्कल पडण्याची तर हेअरफॉल होऊ शकतो किंवा टक्कल पडू शकतं. स्कॅल्पचे विविध आजार म्हणजे सोरियासिस, फंगल इन्फेक्शन किंवा डॅन्ड्रफ याच्यामुळेही हेअरफॉल होऊ शकतो. आणि आजकाल साधारणतः मुलींमध्ये आणि महिलांमध्ये विविध हेअर ट्रीटमेंट करणं, केमिकल हेअर ट्रीटमेंट करणं किंवा हीट स्टायलिंग इन्स्ट्रुमेंट वापरणं चे प्रमाण वाढत आहे, तर त्याच्यामुळेही हेअरफॉल होतो. टाईट पोनीटेल घालणं तर याच्यामुळे सुद्धा ट्रॅक्शन ॲलोपेशिया म्हणजेच हेअरफॉल होऊ शकतो. आता आपण विविध हेअरफॉलची कारणे बघितली. आता नेमकी त्याची लक्षणं काय हे जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही केस धुता किंवा विंचरता तेव्हा 100पेक्षा जास्त केस गळणं यालाच एक्सेसिव्ह हेअरफॉल असे म्हणतात. दुसरं म्हणजे थिनिंग ऑफ हेअर, म्हणजे ज्याच्यामध्ये केसाची जाडी ही पातळ होत जाते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हॉर्मोनल, जे मेल आणि फिमेल या दोघांनाही होतं. तर माणसांमध्ये मेल पॅटर्न ॲलोपेशिया म्हणजे ज्याच्यामध्ये रिसिडिंग हेअरलाईन असते की माणसांची केसांची हेअरलाईन ही हळूहळू मागे सरकत जाते आणि असे टक्कल पडत जाते आणि ती नंतर पूर्ण टक्कलच्या स्वरूप घेते. तर फिमेल्समध्येच हे हॉर्मोनल हेअर लॉस सापडून येतो, त्यालाच फिमेल पॅटर्न हेअर लॉस असेही म्हणतात. तर ज्याच्यामध्ये त्यांचा भांग जो असतो, भांगेतील केस हे पातळ होत जातात आणि भांग हा हळूहळू मोठा होत जातो. आणि शेवटचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे पॅची हेअर लॉस, म्हणजे एखाद्या विशिष्ट ठिकाणी केसांची गळती होणे. आता आपण ट्रीटमेंटबद्दल जाणून घेऊया. तर ट्रीटमेंट ही नक्की तुमचा हेअरफॉल काय कारणामुळे होतो त्याच्यावर डिपेंड असते. आमच्या क्लिनिकमध्ये ट्रीटमेंट ही वेगवेगळ्या प्रकारची असते, ज्याच्यामध्ये ब्लड टेस्ट म्हणजे तुमचे डेफिशियन्सीज, हॉर्मोनल डेफिशियन्सी आणि व्हिटॅमिन डेफिशियन्सी हे एक जाणून घेतले जातं. सेकंड म्हणजे मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट, त्याच्यामध्ये विविध लोशन्स आणि सिरम असतात. आणि ॲडव्हान्स ट्रीटमेंट जसे PRP therapy, mesotherapy आणि एक्झोझोम्स थेरपी यासारख्या थेरपीज होतात. ॲडव्हान्स थेरपी आमच्या क्लिनिकमध्ये आहे. PRP therapy, mesotherapy, exosomes therapy यासारख्या ॲडव्हान्स हेअर थेरपीमुळे तुमचा हेअरफॉल कमी होतो, नवीन केस यायला मदत होते आणि केसांची डेन्सिटी वाढते.
तर आज आपण जाणून घेतलं हेअरफॉलबद्दल. जर तुम्हाला काही शंका असतील, असे काही लक्षणं आढळले तर तुम्ही नक्की आमच्या क्लिनिकला येऊन भेट देऊ शकता. तर आपण पुढच्या भागात एक नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत नमस्कार.